थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी भन्नाट रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. यासाठी इथे मी एक कोबी घेतलाय आणि सगळ्यात अगोदर कोबी स्वच्छ धुवून खिसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा मी कोबी खिसून घेतलाय. तर आता यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे आपणाला. मिक्सरचं एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे, कारण इथे मी लाल तिखट मिरच्या पण वापरणार आहे, सुक्या मिरच्या. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा असा कट करून घेतला आहे. आणि आलं म्हटलं की लसूण घालायलाच पाहिजे, तर इथे लसूणसुद्धा घालते, चांगल्या दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या. आलं लसूण जर तुम्हाला घालायचं नसेल तर आलं लसूण पेस्ट वापरली तरी चालेल. त्यानंतर इथे मी काळी मिरी घेतली पहा, साधारण एक सात आठ काळी मिरी घ्यायची, तीसुद्धा या वाटणामध्ये घालून पाणी न घालता हे वाटून घ्यायचे. वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. बऱ्याच जणांचं बघा असं असतं की कोबीची भाजी त्यांना खायला अजिबात आवडत नाही. मग अशा जर प्रकारची तुम्ही रेसिपी एखाद्या दिवशी बनवली तर नक्कीच नावडता कोबीसुद्धा त्यांच्या आवडीचा होईल. बनवायला खूप सोपी, कमीत कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर या किसलेल्या कोबीमध्ये अगोदर हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचे. या वाटणामुळे ना याला एकदम मस्त जबरदस्त चव येते, त्यामुळे हे वाटण मी घातलेलं आहे. चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चिरताना एकदम बारीक न चिरता असा जरासा जाडसर मोठा मोठा चिरलेला आहे. एक सिमला मिरच बारीक कट करून घातली. आणि इथे पहा मकाचा चिवडा जो असतो तो चिवडा एक प्लेटभर मी घेतलेला आहे. तुम्हाला जर मकाचा चिवडा घालायचा नसेल तर कॉर्नफ्लोअर तुम्ही वापरू शकता. तर आता मी काय करणार आहे, हे बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने पहा मकाच्या चिवड्याचं वाटण तयार केले, ते वाटणसुद्धा यामध्ये घालायचे. एकदम मस्त कुरकुरीतपणा येतो त्यामुळे. तर इथे एक वाटी भरून मी मैदा घेतला आहे, चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि आणखीन एक महत्त्वाचं, तर इथे जर मैदा वापरायचा नसेल, कारण बरेच जण मैद्याचे पदार्थ खात नाहीत आणि मी सुद्धा शक्यतो जास्त करून मैद्याचे पदार्थ नाही बनवत, पण आज म्हटलं जरासं वेगळं काहीतरी, त्यामुळे कधीतरी एखाद्या दिवशी मैद्याचा वापर करते. मैदा जर घालायचा नसेल तर इथे तुम्ही बेसन पीठ वापरू शकता आणि बेसन पीठ जर घातलं तर मग कॉर्नफ्लोअर वापरण्याची काही आवश्यकता नाही, थोडंसं तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर हे पाणी न घालता व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला बघा मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं, त्यामुळे मीठ मी शक्यतो सगळ्यात शेवटी घालते आणि अजिबात पाणी न घालता हे मी अशा पद्धतीने मळून घेते. बघा पीठ पीठ मळून होते तोपर्यंत एका साईडला गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले.
तर पीठ मळून झालेलं आहे आणि तेलसुद्धा चांगलं कडकडीत तापले. तर यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि या एकदम तापलेल्या तेलामध्ये पटापट असे सांडगे सोडल्यासारखं सोडायचं आहे. आणि रेसिपी काय अजून संपलेली नाही बरं का, बरीचशी रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. हे तळून घेताना ना गॅसची फ्लेम जराशी फास्टच ठेवायची. तेल जर थंड झालं तर व्यवस्थित असा कुरकुरीतपणा पण येत नाही आणि तेलकट होतं खूप, त्यामुळे गॅसची फ्लेम जराशी फास्ट ठेवायची. तर या रेसिपीला कोबीचे सांडगे पण तुम्ही म्हणू शकता किंवा कोबीची भजी पण म्हणू शकता, कोणतंही नाव तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तर बघा थोडंसं तळून झालं की पलटी करून घ्यायचं हे. अजिबात एकामेकाला चिटकत वगैरे नाही येत आणि खायला ना एवढं खमंग टेस्टी लागतो हा पदार्थ. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी स्वतः अगोदर रेसिपी तयार करून बघते, खाऊन बघते आणि व्यवस्थित झाली तरच मग ती तुमच्याबरोबर शेअर करते. मैत्रिणींनो, रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर अधूनमधून पलटी करत हे व्यवस्थित चांगला खरपूस कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की एकदम कुरकुरीत अशी भजी झालेली आहेत आणि खायला ना खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अगदी अशी नुसती जरी खाल्ली ना तरीही मस्त लागतात एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.